काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे विषय महत्त्वाचे होते, काही टँकरचे विषय होते. असे विषय जास्त प्राधान्याने आपण मार्गी लावत असतो. डायरेक्ट जायला हरकत नाही तुम्ही, मी सही करून देतो.
साजी चतुरंग सैन्य अंग में उमंग धरी, सरजा शिवाजी जंग जीतने चलो है. भूषण भरत नाद बीहद नगारण के, नदी नद मद गए बरन के रलत है. रुद्र शिव रुद्र शिव रुद्र शिव रुद्रा, रुद्र शिव रुद्र शिव रुद्र शिव रुद्रा, हरि हर हरि हर हरि हर हरि हर हर रुद्रा, हरि हर हरि हर हरि हर हरि हर हर रुद्रा, ध्यास श्वास प्राण माझा प्रलयकारी रुद्रा, राम कीर्ती कृष्ण नीती वीर शिव भद्रा.
तुमच्या बरोबर PA देतो. आता तुळजापूरला जावा, PA बरोबर येतील तुमच्या महसूल ऑफिसला. आणि मग संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून त्यांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही आज प्रयत्न केला.